सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील दरे बुद्रुक येथे वडिलोपार्जित जमिनीच्या प्रकरणात मूळ वारसांनाच कागदोपत्री बेदखल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणामुळे महसूल प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. दरे बुद्रुक येथील रहिवासी मानसेक धर्माजी महामुलकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे गंभीर आरोप करत सांगितले की, जुन्या जमीन फेरफार क्रमांक पाचशे ब्याऐंशी मध्ये त्यांच्या वडिलांचे आणि चुलत्याचे नाव नोंद होते. मात्र वडिलांच्या निधनानंतर तयार करण्यात आलेल्या फेरफार क्रमांक आठशे शहात्तर मध्ये चुलत्यांच्या मुलांची वारस नोंद करण्यात आली, पण महामुलकर यांच्या कुटुंबातील वारसांची नावे वगळण्यात आली. विशेष म्हणजे कोणतीही कायदेशीर नोटीस न देता हा फेरफार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निर्णयाविरोधात त्यांनी प्रांत कार्यालयात अपील दाखल केले होते. सन दोन हजार चोवीस पासून हे प्रकरण प्रलंबित होते. मात्र नुकत्याच आलेल्या निकालात दावा दाखल करण्यास विलंब झाल्याचे कारण देत अर्ज फेटाळण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. महामुलकर यांनी म्हटले आहे की, वारस नोंद करणे हे महसूल प्रशासनाचे कर्तव्य असताना आम्हालाच विलंबाचे कारण देणे अन्यायकारक आहे. योग्य पडताळणी करूनच वारस नोंद व्हायला हवी होती. या निर्णयामुळे वडिलोपार्जित जमिनीच्या मालकीतून आम्हाला बेदखल करण्यात आले असून आर्थिक, मानसिक आणि सामाजिक नुकसान होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. संबंधित महसूल अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी, तसेच सर्व कागदपत्रांची वरिष्ठ स्तरावर तपासणी करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वारस नोंद अपील प्रकरणे विलंब या कारणावरून फेटाळली जात असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे अनेक नागरिक न्यायापासून वंचित राहत असल्याचा आरोपही पुढे येत आहे. जावळी तालुक्यासह सातारा जिल्ह्यात वारस नोंदीसंबंधी अनेक दावे प्रलंबित असून सामान्य नागरिकांना न्यायालयीन लढाईसाठी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनानेच विलंबाचे कारण देत दावे फेटाळल्यास नागरिकांनी न्याय कोणाकडे मागायचा, असा सवाल आता उपस्थित होत आहे. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, दरे बुद्रुक, तालुका जावली.
माझं नाव मानसिंग धर्माजी मामुलकर, दरे बुद्रुक राहणार. <clears throat> माझे वडील धर्माजी मामुलकर और त्यांचे मोठे बंधुराज रामाप्पा मामुलकर हे दोघे भाऊ असताना त्यांचे वडील बावन्न साली वारले असताना त्यांचा पाचशे ब्याऐंशीचा फेरफार बांधला. त्याच्यानंतर रामू आप्पा मामुलकर हे वारल्यानंतर पाचशे शहात्तरचा फेरफार बांधला, त्यात आमचे नाव नाही असे ते नंतर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ते परत प्रोसिजरनं करायला गेलो, त्यामुळं आम्हाला विलंब लागला असं ते कारण सांगून शनी आमचा अर्ज फेटाळला. तरी आम्ही आता अपील केलं आहे सातारला. हां, आठशे शहात्तरचा फेरफार आम्ही प्रांत साहेबाकडं चुकीचं झाल्यामुळं तर दोन हजार चोवीसला आम्ही ते अपील हे केलं होतं, केस नोंद केली होती. तर त्यात आमचा उशिरा दावा दाखल झाल्यामुळे नोंद फेटाळण्यात आली आहे. तरी आम्ही आता पुढील आता अपील करायसाठी तरतूद करत आहे. आठशे शहात्तरचा फेरफार आमचा रद्द केल्यासारखे असे किती रद्द होत असतील तरी याची दखल घ्यावी प्रांतसाहेबांनी. तरी माझ्यासारखे असे कित्येक लोक असे असतील तरी त्यांचे बी असंच होत राहिलं तर लोक फार नाराज होतील सगळे प्रशासनावर.